मनात आणि मनसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही आहे आम्ही डिरेक्टली बातमी देऊ जे जनतेच्या मनात आहे ते तेच होणार मला असं वाटतं ता कालच आम्ही पक्षाची भूमिका स्पष्ट केली होती या सगळ्यावरचा जो निर्णय घ्यायचा आहे तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील ज्या वेळेला एखादी ठोस गोष्ट होईल त्यावेळेला ठोस प्रस्ताव येईल त्यावेळेला त्याच्यावर योग्य तो निर्णय असेल तो सन्मान्य राजसाहेब घेतील आता सन्माननीय जनतेच्या मनात ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात गेल्या दोन हजार सतराला पण काहीतरी होतं दोन हजार चौदाला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं पण उद्धव ठाकरेंच्या मनात नव्हतं त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे जास्ती महत्त्वाचं आहे जनतेच्या मनात काय आहे आम्हाला माहिती आहे पण आता त्यांनी आपल्या मनातली गोष्ट पण त्यांनी सांगून दाखवली एकंदर केला नाही ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल मी म्हटलं की दोन हजार चौदाला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होत दोन दो हजार सतराला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं पण उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे उद्धव ठाकरेंनाच माहिती थेट आम्ही बातमी देऊ त्यावर त्या संदर्भात असं थेट म्हणाले यांच्या आता त्यांनी काय म्हटलं या प्रत्येक गोष्टीवर मी बोलणं योग्य ठरणार नाही आता काय बातमी देणार आहेत हे मला माहीत नाही पण त्यांना जरी वाटतंय बातमी देऊ तर आपण बातमीची वाट बघू सगळेजण एकीकडे अशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र तुमचेच पदाधिकारी वैभव दळवी यांचा पक्षप्रविष्ट करून घेत आहेत कसं बघताय नाही याच्यात असं आहे की मला असं वाटतं की सन्मान्य उद्धव ठाकरेंना त्यांचे पदाधिकारी फसवतात की या मनसेचा त्यांना जरा बरं वाटतं की हा मनसेचा पदाधिकारी आम्ही फोडून आणला आहे आणि पक्षात प्रवेश करतो वगैरे पण उद्धव ठाकरेंना आहेत त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं पुन्हा एकदा क्रॉसचेक करावं हा आमचा पदाधिकारी नाही दोन हजार चौदाला हा आमचा पदाधिकारी होता याची पक्षातनं हकालपट्टी केली होती त्याच्यानंतर दोन हजार चौदा ते आज दोन हजार पंचवीस ना तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बॅनरवर आहे ना आमचं कुठलं पदाचं त्याला पत्र गेलेलं आहे ना तो कुठला आमच्या पदावर आहे उलट पक्षी हा तिकडे एक थोडासा बदनाम व्यक्ती आहे ज्याच्यावर तीनशे चोपन्न सारख्या केसेस पडलेल्या आहेत त्यामुळे आमचा पदाधिकारी नाही तरी उद्धव ठाकरेंना माझी विनंती आहे की त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून एकदा फॅक्ट चेक करून घ्यायचं ते झालं एका वैभव वैभवबद्दल दुसरे वैभव खेडेकर तुम्हाला भेटायला आले होते त्यांचा वैभव माझा मित्र आहे हो वैभव खेडेकर मला नाही भेटायला येणार ना। तो कोणाला ना भेटायलाय नाराजी होती दूर झाली काय आहे पक्षात कुरबुरी चालू असतात आपल्या घरात नाही होत पक्षात तर कुरबुरी चालू असतात ठीक आहे होत राहतो मन मिळवून झालं का असं का मनभेद होतं तर मन मिळवणार ना पहिले मनभेद तर होऊ द्या